नमस्कार, आपल्या सर्वांचे jobsperclick YouTube चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. भारत सरकारच्या अंतर्गत असणाऱ्या बॉर्डर सिक्युरिटी फोर्समध्ये विविध पदांसाठी 144 जागांवर भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. इच्छुक पात्र उमेदवारांनी त्यांचे अर्ज ऑनलाईन पद्धतीने अधिकृत संकेतस्थळावरून 17 जून 2024 पूर्वी जमा करायचे आहेत. रिक्त पदांचा तपशील. पदाचे नाव हेड कॉन्स्टेबल. पद क्रमांक 1, हेड कॉन्स्टेबल वॅटरनरीच्या चार पदसंख्या. पद क्रमांक 2, कॉन्स्टेबल कॅनलमॅनच्या दोन पदसंख्या. पद क्रमांक 3, SI vehicle मेकॅनिकच्या तीन पदसंख्या. पद क्रमांक 4, constable ORTP O sorry constable OTRPच्या ची एक पदसंख्या. पद क्रमांक 5, कॉन्स्टेबल SKTची एक पदसंख्या. पद क्रमांक 6, कॉन्स्टेबल फिटरच्या चार पदसंख्या. पद क्रमांक 7, कॉन्स्टेबल कारपेंटरच्या दोन पदसंख्या. पद क्रमांक 8, कॉन्स्टेबल ऑटो इलेक्ट्रिकची एक पदसंख्या. पद क्रमांक 9, कॉन्स्टेबल व्हेकल मेकॅनिकच्या 22 पदसंख्या. पद क्रमांक 10, कॉन्स्टेबल BSTSच्या दोन पदसंख्या. पद क्रमांक 11, कॉन्स्टेबल अपहोल्स्टरचे एक पदसंख्या. पद क्रमांक 12, SI staff nurse 14 पदसंख्या. पद क्रमांक 13, ASI lab टेक्निशियनची 38 पदसंख्या. पद क्रमांक 14, ASI फिजिओथेरपिस्टच्या 47 पदसंख्या. पद क्रमांक 15, इन्स्पेक्टर लायब्ररियनच्या दोन पदसंख्या. अशा एकूण 144 पदांची भरती करण्याची आहे. याच्यासाठी शैक्षणिक अर्हता बघूयात. पद क्रमांक 1, उमेदवार हा मान्यताप्राप्त बोर्ड इयत्ता 12वी परीक्षा उत्तीर्ण असावा. उमेदवारास वेटरनरी स्टॉक असिस्टंट या विषयाचा मान्यताप्राप्त संस्थेतून किमान एक वर्ष कालावधीचा कोर्स पूर्ण केलेला असावा. पद क्रमांक 2, उमेदवार हा मान्यताप्राप्त बोर्डचा 10वी परीक्षा उत्तीर्ण असावा. उमेदवार सरकारी पशुवैद्यकीय दवाखान्यातील कामाचा किमान 2 वर्ष कालावधीचा अनुभव असावा. पद क्रमांक 3, उमेदवार हा मान्यताप्राप्त बोर्डचा ऑटोमोबाईल किंवा मेकॅनिकल अभियांत्रिकी शाखेतून डिप्लोमा किंवा पदवी परीक्षा उत्तीर्ण असावा. पद क्रमांक 4 ते पद क्रमांक 11, उमेदवार हा मान्यताप्राप्त बोर्डमधून इयत्ता 10वी परीक्षा उत्तीर्ण असावा. उमेदवार संबंधित ट्रेडमधून ITI परीक्षा मान्यताप्राप्त संस्थेतून उत्तीर्ण असावा. संबंधित ट्रेडमधील कामाचा किमान 3 वर्ष कालावधीचा अनुभव उमेदवारास असावा. पद क्रमांक 12, उमेदवार हा मान्यताप्राप्त बोर्डचा इयत्ता 12वी परीक्षा उत्तीर्ण असावा. उमेदवार जनरल नर्सिंग प्रोग्राममधून पदवी किंवा डिप्लोमा परीक्षा उत्तीर्ण असावा.
केंद्र किंवा राज्य नर्सिंग काउन्सिलमध्ये जनरल नर्स किंवा मिडवाईफ म्हणून नोंदणीकृत असावी. पद क्रमांक 13, उमेदवार हा मान्यताप्राप्त बोर्डचा विज्ञान किंवा समतुल्य शाखेतून इयत्ता 12वी परीक्षा उत्तीर्ण असावा. उमेदवार हा मान्यताप्राप्त बोर्डचा मेडिकल लॅबोरेटरी टेक्नॉलॉजीमधून डिप्लोमा परीक्षा उत्तीर्ण असावा. पद क्रमांक 14, उमेदवार हा मान्यताप्राप्त बोर्डमधून विज्ञान किंवा समतुल्य शाखेतून इयत्ता 12वी परीक्षा उत्तीर्ण असावा. केंद्र किंवा राज्य सरकार मान्यताप्राप्त संस्थेतून फिजिओथेरपी या शाखेतून पदवी किंवा डिप्लोमा परीक्षा उत्तीर्ण असावा. पद क्रमांक 15, उमेदवार हा मान्यताप्राप्त विद्यापीठाचा लायब्ररी सायन्स किंवा लायब्ररी अँड इन्फॉर्मेशन सायन्समधून पदवी परीक्षा उत्तीर्ण असावा. केंद्र किंवा राज्य सरकार अंतर्गत लायब्ररीमधील संबंधित कामाचा किमान 2 वर्ष कालावधीचा अनुभव उमेदवारास असावा. वयोमर्यादा. पदक्रमांक 1 आणि पदक्रमांक 2 किमान वय 18 आणि कमाल वय 25 वर्ष असावे. पदक्रमांक 3 कमाल वय 30 वर्ष असावे. पदक्रमांक 4 ते पदक्रमांक 11 किमान वय 18 वर्षे आणि कमाल वय 25 वर्ष असावे. पदक्रमांक 12 किमान वय 21 वर्ष आणि कमाल वय 30 वर्ष असावे. पदक्रमांक 13 किमान वय 18 वर्ष आणि कमाल वय 25 वर्ष असावे. पदक्रमांक 14 किमान वय 20 वर्ष आणि कमाल वय 27 वर्ष असावे. पदक्रमांक 15 कमाल वय 30 वर्ष असावे. वेतन श्रेणी BSF भरती 2024. पदक्रमांक 1 25,500 ते 81,100 प्रति महिना. पदक्रमांक 2 21,700 ते 69,100 प्रति महिना. पदक्रमांक 3 35,400 ते 1,12,400 प्रति महिना. पदक्रमांक 4 ते पदक्रमांक 11 21,700 ते 69,100 प्रति महिना. पदक्रमांक 12 35,400 ते 1,12,400 प्रति महिना. पदक्रमांक 13 ते पदक्रमांक 14 29,200 ते 92,300 प्रति महिना. पदक्रमांक 15 44,900 ते 1,42,400 प्रति महिना. अर्ज कसा करावा? इच्छुक पात्र उमेदवारांनी त्यांचे अर्ज ऑनलाईन पद्धतीने अधिकृत संकेतस्थळावरून 17 जून 2024 पूर्वी जमा करायचे आहेत. तुम्ही जर या पदासाठी अर्ज करणार असाल तर व्हिडिओच्या खाली www.jobsperclick.com ही लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर जाऊन सविस्तर माहिती घेऊन त्याप्रमाणे अर्ज भरा. अशाच सरकारी व निमसरकारी नोकरीविषयी माहिती मिळवण्यासाठी आमच्या jobs per click वेबसाईटला सबस्क्राईब करा. तसेच तुम्ही आमच्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम लिंकलाही जॉईन होऊ शकता. धन्यवाद.